नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सिब्रोज अँड सिंक्रोमिक कंपनीमध्ये. आज आपण पाहणार आहोत ऑटोमॅटिक फोर नोझल चकली मशीनवर चकली कशी तयार होते ते. सगळ्यात आधी इथे मशीनच्या डिस्प्लेवर आपण चकलीची साईज, डिझाईन, स्पीड पाहिजे तसं सेट करू शकतो आणि एकदा सेटिंग झालं की मशीन आपोआप चकल्या बनवायला सुरुवात करतं. हे बघा, एकाच वेळी चार चकल्या अगदी एकसारख्या आणि परफेक्ट राऊंडमध्ये बनत आहे. डिझाईन एकदम सुंदर आणि स्पीड पहा, हाताने एवढ्या अचूकतेने करायला वेळ लागला असता, पण इथे काम झपाट्याने चालू आहे. या मशीनवर तासाला वीस ते पंचवीस किलो म्हणजेच तुम्ही दिवसभरात दोनशे ते अडीचशे किलो चकल्या सहज तयार करू शकता. आणि खास गोष्ट म्हणजे ही मशीन लेडीज सहज हाताळू शकतात. मशीनचा आवाज आणि व्हायब्रेशन अजिबात नाहीये, त्यामुळे घरात किंवा छोट्या जागेतही चकलीचं प्रोडक्शन सहज करता येतं. या मशीनचा फायदा म्हणजेच चकलीच्या प्रोडक्शनसाठी लेबरची गरजही लागणार नाही. एकच व्यक्ती हे मशीन सहज हाताळू शकते. आता या बनलेल्या खमंग, कुरकुरीत आणि काटेदार अशा चकल्या आपण तळण्यासाठी आपल्या इलेक्ट्रिक फ्रायर मशीन मध्ये टाकणार आहोत. हे बघा, फ्रायर मध्ये चकल्या तळत आहेत. यामध्ये उच्च तापमानावर एकसारख्या चकल्या तळल्या जात आहेत, त्यामुळे प्रत्येक चकली कुरकुरीत, सोनेरी आणि खमंग अशी तयार होते. तर या चकली मशीनचा डेमो पाहण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. धन्यवाद.